मंगळवेढा येथे आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेत मंगळवेढ्याचे आमदार समाधान आवताडे यांनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्यावर सडकून टीका केली आहे. शिंदे साहेब हे मोठमोठ्या पदावर पोहोचले, पण त्यांनी सोलापूरसाठी काय केले असे म्हणत मंगळवेढ्याचे आमदार समाधान आवताडे यांनी सुशीलकुमार शिंदे यांच्यावर टीका केली आहे. पाहूया.
या मतदारसंघासाठी केलं काय, हा एक प्रश्न आहे. आज तुम्ही कित्येक वर्ष राजकारणात आहे, याच मतदारसंघातून आपणही दोन वेळा, दोन का तीन वेळा निवडून दिलं होतं, तीन वेळा तीन वेळा निवडून दिलं होतं. या देशाचं सर्वोच्च पद भोगलं, राज्याचं सर्वोच्च पद भोगलं, पण आपल्याला पंढरपूर मंगळवेढ्याला बाकीचं जाऊ द्या, सोलापूरला काय मिळालं हे परत बघू आपण, परंतु आपल्या मतदारसंघाला काय मिळालं हे आपण या यापुढे बघितलं पाहिजे. मिळालं असेल कुठल्या तर गावाला पाच दहा लाखाचा फंड, एखादा डीपी कुठलं तर त्यावेळच्या काळात मिळाला असणार आहे, एक मोटर मिळाले. काय विकास झाला? मी सांगतो, त्यांनी विकास खऱ्या अर्थानं चांगला केला. कसा विकास केला? खरंच विकास केला त्यांनी. या मंगळवेढ्याच्या एम I D C मध्ये त्यांच्या जावयाला त्यांच्या जावयाला सोलर युनिट द्यायचं होतं, त्यांचा जावई होता. आता ते जे आज आपल्याला सांगायला आलेत, अहो या मंगळवेढ्याच्या कडेची जमीन म्हणजे इथले आपण महादेवाच्या देवळापासून समोरचे एकशे अठरा एकर जमीन आहे, त्यांच्या जावयाला सोलर द्यायचं होतं म्हणून आपल्या एम I D सीतले, जगात कुठंच एम I D C मध्ये सोलर नाही, जगात नाही, परंतु हे ह्यांच्या पदाचा वापर करून एकशे अठरा एकर जमीन.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.